शेठबाबा आणि हिरबाई यांच्या स्मृती दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. विशेषतः ज्यांची प्रमुख उपस्थिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे ते भारत विकास ग्रुपचे यशस्वी उद्योजक हनुमंतराव गायकवाड यांचं या ठिकाणी मी प्रथमतः आपणा सगळ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर शरददादा सोनवणे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले विघ्नहर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोकदादा घोलप, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय मंडळी, उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, मित्रपरिवार, त्याचबरोबर महिला भगिनी, कारखान्याचे सर्व संचालक, आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु शेठबाबांची स्मृती आपणाच्या सगळ्यांच्या स्मरणामध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी राहिली पाहिजे म्हणून सातत्याने दरवर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. शेठबाबांनी घालून दिलेले संस्कार, शेठबाबांनी ज्या पद्धतीने या माळरानावर कारखान्याची निर्मिती केली आणि यशस्वीपूर्ण चालवण्याचा प्रयत्न आम्ही सर्व संचालक मंडळी या निमित्तानं सातत्याने शेतकरी असेल, कर्मचारी असेल आणि त्या अनुषंगिक असलेले सर्व घटकांचा विचार करून आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. एका उंचीवर नेण्याचा प्रयत्न आमचा सातत्याने त्या ठिकाणी राहिलेला आहे. आजही कारखान्याला जर पाहिलं तर अनेक पुरस्कारांनी त्या ठिकाणी आपल्याला सन्मानित करत आलं. आपल्या सगळ्यांचं खरं तर त्या ठिकाणी हे श्रेय आहे सर्व शेतकरी आणि शेतकऱ्यांना सातत्याने त्या ठिकाणी योग्य प्रकारचं मार्गदर्शन करायचं काम आम्ही सर्व संचालक, आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी करत असतात. आजही पण एक उत्कृष्ट प्रकारचा कारखाना चालवत असताना चांगला बाजारभाव देण्याची परंपरा आपली विघ्नहर कारखान्याची त्या ठिकाणी राहिलेली आहे. ज्येष्ठ संचालकांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व तरुण सहकारी त्या ठिकाणी काम करत असताना उद्याच्या काळामध्ये जरी आपल्याला काही शंका वाटत असल्या, जे राजकीय घडामोडी आपण आता पाहत आलेल्या आहेत, पण तरी पण त्याच्यामधून सुद्धा आम्ही प्रथमतः कारखाना एक चांगल्या स्थितीमध्ये चालवण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहिला आहे आणि इथून पुढच्या काळातही राहणार आहे की ज्याची झळ कधीही शेतकऱ्याला, कर्मचाऱ्याला किंवा त्या अनुषंगिक असलेल्या घटकांना त्या ठिकाणी बसणार नाही, याची प्रथमतः काळजी आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतली जाणार आहे.
कारण शेठबाबांनी हे जे काय रोपटं लावलंय त्याचं एक चांगल्या पद्धतीचं त्याची जपणूक करण्याची जबाबदारी खरं तर आपली, तुमची, आमची आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची या निमित्ताने या ठिकाणी असणार आहे. शेठबाबांच्या प्रती मी श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर आपण सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.